रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज देवघरात दिवा लावताना दिव्यात टाका या दोन वस्तू, कितीही संकट असू द्या हळूहळू नष्ट होईल. धर्मग्रंथांमध्ये दिवा लावण्याचे खूपच मोठे महत्त्व सांगितले गेलेले आहे. जर आपण ऋग्वेदानुसार पाहिले तर दिव्यामध्ये देवतांचे तेज वास करते आणि देवतांशी संपर्क स्थापित करण्यासाठी किंवा दैविक शक्तीच्या निमित्ताने आपण दिवा लावतो. आणि हेच कारण आहे की कोणतीही पूजापाठ असो अथवा मंगल शुभ कार्य असो, अशा सर्व सणांदिवशी दिवा प्रज्वलित केला जातो आणि त्यानंतर इतर पुढील सर्व कार्य केले जातात. तसेच दिव्यास प्रकाश मिळवण्याचे एक प्रतीक मानले जाते, कारण की हा दिवा अंधाराला उजेडाकडे घेऊन जाण्याचा एक मार्ग आहे. आणि याच कारणांमुळे आपल्या शास्त्रांमध्ये सकाळ संध्याकाळ घरामध्ये दिवा प्रज्वलित करण्याचे विधान सांगण्यात आले आहे. कारण की जर तुम्ही सकाळ संध्याकाळ या दोन्ही वेळेत घरामध्ये दिवा प्रज्वलित करता तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, तसेच मनाला शांती देखील प्राप्त होते. आणि हा दिवा प्रज्वलित करताना तेव्हा तुम्ही या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक असते. तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ज्योतिषशास्त्रानुसार बोलले जाते की पूजा करता वेळी तेव्हा फक्त दिवा प्रज्वलित करणे पुरेसे नाही, तर या उलट तुम्ही हा दिवा कुठे ठेवत आहात हे देखील जाणून घेणे खूपच आवश्यक आहे. नेहमीच आपल्या घराचे पूजास्थान म्हणजेच आपले देवघर हे पूर्व उत्तर दिशेमध्ये असावे, म्हणजेच ईशान्य दिशेला असावे आणि दिव्याला नेहमी देवतेच्या मूर्तीसमोरच ठेवले पाहिजे. जर तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करता तर समजा तुम्ही देवघरासमोर बसलेले आहात, म्हणजेच देवांकडे तोंड करून तुम्ही बसलेले आहात, तर आपल्या डाव्या बाजूस म्हणजेच देवतेच्या उजव्या बाजूस हा तुपाचा दिवा ठेवला पाहिजे. आणि जर तुम्ही तेलाचा दिवा प्रज्वलित करता तर आपल्या उजव्या बाजूस म्हणजेच देवतेच्या डाव्या बाजूस हा दिवा ठेवला पाहिजे. या गोष्टींचे तुम्हाला काळजीपूर्वक ध्यान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आता आपल्यापैकी अशी बरीचशीच लोकं आहेत जे की आपल्या दिव्यात एकाच प्रकारच्या वातीचा वापर करत असतात. परंतु मित्रांनो, येथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की हे अत्यंत चुकीचे आहे. अशी बरीचशीच लोकं आहेत की जे रेडीमेड वातीचा वापर करतात, ज्या की कापसाच्या असतात, कापडाच्याही असतात अथवा गोल फुलवातीही असतात. अशा खूप साऱ्या वातींचा वापर करतात. परंतु काय तुम्हाला हे माहिती आहे का की तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा या दोन्ही प्रकारच्या दिव्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वातीचा वापर केला जातो. म्हणजे तुम्ही एकच वात प्रत्येक ठिकाणी वापरू शकत नाही, नाहीतर तुमच्या पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही.
आता जसे की जर तुम्ही तेलाचा दिवा लावला तर त्यामध्ये तेल हे कोणतेही असो, तुम्ही त्यात कापसाची वात वापरू शकता. जर तुम्ही पिंपळ वृक्षाखाली तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करता तर त्यामध्ये काळ्या धाग्याची अथवा काळ्या कापडाची वात वापरता तर हे अतिउत्तम आहे. परंतु घरामध्ये जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता किंवा लक्ष्मीच्या निमित्ताने तुपाचा दिवा प्रज्वलित करता तेव्हा काय करावे, तर तुम्ही लाल धाग्याच्या वातीचा किंवा मग बाजारात जो कलाव्याचा धागा मिळतो, जो की लाल पिवळ्या रंगाचा असतो, जो की आपण तो आपल्या हातातही बांधतो, तर या कलाव्याच्या धाग्याच्या वातीचा वापर करून तुम्ही दिवा प्रज्वलित करावा. असे करण्यास शास्त्रामध्ये अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. आपल्यापैकी बरेच लोक आपल्या घराच्या कोणातही म्हणजेच कोपऱ्यात दिवा लावतात. मग अशा वेळी ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की घरामध्ये दिव्याला कधी पश्चिम दिशेमध्ये ठेवू नका, कारण की जर तुम्ही या दिव्याला पश्चिम दिशेला लावलात तर मग परिणामस्वरूप जो घराचा मुख्य कर्ता व्यक्ती आहे त्याच्या मिळकतीवर त्याचा सरळ सरळ दुष्प्रभाव पडतो, त्याची आर्थिक स्थिती बिघडून जाते. त्यामुळे चुकून सुद्धा घराच्या पश्चिम दिशेला दिवा लावण्याची चूक तुम्ही करू नका. थोडक्यात काय की जेव्हा तुमचे मन करेल तेव्हा दिवा लावला असे करू नका, नाहीतर नुकसान होईल. आता जसे की तुम्ही सकाळच्या वेळी पूजा करता तर सकाळी पाच वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत पूजा करून घ्यावी आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करता तर सायंकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान पूजा करून घ्यावी. ही प्रदोष वेळ असते, म्हणजेच अत्यंत शुभ वेळ असते, म्हणजेच कोणताही दोष नसलेली वेळ असते. आता आपल्यापैकी बऱ्याच भक्तांच्या मनात हा प्रश्न नक्कीच उद्भवत असेल की हा दिवा कोणत्या प्रकारचा असावा. तर पहा, जर तुम्ही मातीचा दिवा वापरता तर हा दिवा एकदाच वापरला जाईल, मातीचा दिवा पुन्हा वापरत नाही. जर तुम्ही पिठाचा दिवा बनवून वापरता तेव्हाही हा दिवा एकदाच वापरला जाईल. जेव्हा तुम्ही पिठाचा दिवा वापरता तर दिवा वापरल्यानंतर तुम्ही या दिव्यास गाईला एका छोट्याशा गोळ्याच्या तुकड्यासोबत खायला द्या, त्यात काहीच हरकत नाही, किंवा मग कोणत्याही झाडाच्या मुळाशी ठेवून द्या. या दिव्यास मुंग्या वगैरे खाऊन तृप्त होतील. हा दिवा कोणत्याही प्रकारे खंडित म्हणजेच कोणत्याही प्रकारे तुटका फुटका अथवा चीर गेलेला दिवा असेल तर तो दिवा लावू नये, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होते. जर तुम्ही पितळ अथवा तांब्याच्या धातूचा दिवा वापरता तर तुम्ही असे धातूचे दिवे रोज वापरू शकता.
परंतु असे दिवे रोजच्या रोज साफ व स्वच्छ धुवूनच वापर करावेत. आता कधी कधी होते काय की पूजा करतेवेळी अचानक दिवा विझला तर अशा वेळी तुम्ही त्वरित क्षमा मागावी आणि तुमचा जो दिवा विझला आहे त्यातील वात काढून दुसरी नवीन वात घालून तुम्ही पुन्हा दिवा प्रज्वलित करावा. या काही महत्त्वपूर्ण गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की पूजा करतेवेळी नेहमीच साफ व स्वच्छ दिव्याचाच वापर केला पाहिजे. जर तुम्ही धार्मिक कार्याच्या वेळी अथवा सणासुदीच्या वेळी लाल वातीचा दिवा प्रज्वलित करता तर तुमच्या घरामध्ये सुखशांती वाढते आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन होते. धनलक्ष्मी स्थायी वास करते. रोज सकाळ संध्याकाळ जर तुम्ही दिवा प्रज्वलित करू लागलात तर याने तुमच्या घरात सुख समृद्धीचा वास कायम राहतो. पण आता या दिव्यामध्ये असे काय टाकावे की ज्याने आपल्या जीवनामध्ये खुशी, आनंद भरभरून येत राहील. यात सर्वात पहिले आपणास सांगू इच्छिते की सकाळच्या पूजेमध्ये जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता तेव्हा त्या दिव्यामध्ये न विसरता एक लवंग आवर्जून टाकावे. जर तुमची कोणती मनोकामना असेल तर ती मनोकामना दिव्यामध्ये लवंग टाकते वेळी बोला. रोज नियमितपणे ही प्रक्रिया करा. काही दिवसातच तुम्हाला ही जाणीव होईल की तुमची मनोकामना पूर्ण झालेली आहे किंवा मग पूर्ण होत आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही कृती आयुष्यभर करू शकता, काहीही हरकत नाही. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता तेव्हा दिव्यामध्ये काळी मिरी टाकून दिवा प्रज्वलित करा. आणि हा तेलाचा दिवा असेल तर सर्वोत्तम राहील, परंतु गुरुवारच्या दिवशी तेलाचा दिवा प्रज्वलित करू नका. गुरुवारी शक्यतो तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. इतर दिवशी तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. तर ही काळी मिरी टाकून दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या जीवनाचे सर्व संकटे दूर होतात. घरात सुख, शांती, समाधान नांदते. आकस्मिक दुर्घटना दूर होतात. जेव्हा तुम्हाला कधी वाटे वाटू लागेल की कोणी काहीतरी तंत्रबाधा केली आहे आणि यामुळे तुम्ही खूपच त्रासलेले आहात, अशा वेळी त्या दिव्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरीचे दाणे टाकून तो दिवा प्रज्वलित करा. सर्व प्रकारच्या तंत्रबाधांच्या दुष्प्रभावापासून संरक्षण होईल. निगेटिव्ह एनर्जीपासूनही संरक्षण होईल. तसेच जर तुम्ही शनिवारी संध्याकाळच्या वेळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही फक्त एक दिवा प्रज्वलित करता तर याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात, तुमचे पितृही अत्यंत प्रसन्न होतात. पण रोज संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये जर तुम्ही रोज एक दिवा प्रज्वलित करता तर याने तुमच्यावर श्री धनलक्ष्मी प्रसन्न होते व तिचे तुमच्या घरात आगमन होण्यास सुरुवात होते. परंतु जर या दिव्याला कधीही जमिनीवर ठेवू नका. परंतु जेव्हा तुम्ही दिवा ठेवाल तो दिवा तुम्ही अक्षतांवर किंवा फुलांच्या पाकळ्यावर ठेवाल तर अतिउत्तम राहील. जर कोणी व्यक्ती तुमच्या घरामध्ये वारंवार आजारी पडत असेल तर जेथे तुम्ही पिण्याचे पाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्ही एक मातीचा दिवा प्रज्वलित करण्यास सुरुवात करा.
केवळ पाच ते दहा मिनिटांसाठी लावा, पण दिवा निश्चित प्रज्वलित करा. तर याने रोग आजाराशी कसल्याही प्रकारची किंवा तब्येतीशी संबंधित समस्या निश्चितच बरी होऊ लागते, हळूहळू समाप्त होते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार दिवा प्रज्वलित करू शकता. पण आता इथे प्रश्न आहे की इथे दोनच दिवे का? तर हे यासाठी की बराच वेळ होते की काय, जसे तुम्ही बोलत राहता की घरामध्ये बरकत नाही, लक्ष्मी जणू काही आमच्यावर नाराज झालेली आहे, जीवनात सुखसमृद्धीची खुशी नाही, जणू सर्व काही संपून गेलेले आहे आणि तुम्हाला वाटते की आम्ही पुढे जाऊ शकत नाही, मागेच पडत आहोत, खूपच अडचणी आहेत, वैतागून गेलेलो आहोत. तर अशा वेळी तुम्ही एक छोटेसे काम करा. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या घरामध्ये दोन दिवे कायम जवळ ठेवा. कोणताही दिवा असो, पितळेचा असो किंवा मग अन्य कोणत्याही धातूचा, पितळ, कासे, तांबे असो, असे कोणतेही, जशी तुमची मर्जी असेल. कारण की तांब्याच्या दिव्यात मंगळाचा वास असतो, पितळेच्या दिव्यात भूताचा वास असतो, लोखंडाच्या दिव्यात शनिदेवाचा वास असतो आणि सोन्याच्या दिव्यात सूर्यदेवतेचा वास असतो आणि चांदीच्या दिव्यात शुक्र आणि चंद्राचा वास असतो. तर याप्रमाणे तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कोणत्याही धातूचा दिवा वापरू शकता. इथे कोणतेही बंधन नाही. पण जेव्हा तुम्हाला जाणवू लागेल की आता चारी बाजूनी पूर्णतः हरले गेले आहोत, तेव्हा तुम्ही हे काम आवर्जून करण्यास सुरुवात करा. इथे तुम्ही एक दिवा तुपाचा प्रज्वलित करा आणि एक दिवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा. तुपाचा दिवा तुमच्या डाव्या बाजूस म्हणजेच देवतेच्या उजव्या बाजूस आणि मोहरीच्या तेलाचा दिवा तुमच्या उजव्या बाजूस म्हणजेच देवतेच्या डाव्या बाजूस प्रज्वलित करून ठेवून द्या. आणि जसे ज्या दिव्यात ज्या प्रकारची वात सांगितलेली आहे त्या प्रकारचीच वात वापरा आणि दोन्ही दिव्यात एक एक लवंग टाकून दिवा प्रज्वलित करा. बऱ्याच कालावधीपर्यंत हा प्रयोग करा. तुमच्या जीवनातील सर्व समस्या अडचणी संपतील आणि हाच या दोन दिव्यांचा धर्मशास्त्रानुसार महत्त्वाचा सिद्ध प्रभाव मानला गेला आहे, जो शंभर टक्के फलदायी आहे. आणि हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल, घरात बरकत निर्माण होईल, तुम्ही जे काम हाती घेतले आहे त्याच्यामध्ये यश मिळण्यास हळूहळू सुरुवात होईल किंवा तुम्हाला तुमच्या प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील, नवीन स्तोत्र सापडतील, तुमच्या आर्थिक समस्या नष्ट होतील. हळूहळू तुम्हाला याचा प्रभाव नक्कीच जाणवू लागेल. त्याचबरोबर आपण देवांची पूजा करतेवेळी जर आपल्याला हे तीन संकेत भेटले तर समजून जा की लवकरच तुमचं नशीब चमकणार आहे, भाग्योदय होणार आहे. हे तीन संकेत कोणते ते आपण जाणून घेऊ. नंबर एक, जर तुम्ही लावलेल्या दिव्यामध्ये फूल तयार झालेले असेल तर समजून जा की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचलेली आहे. तुमच्या श्रद्धा आणि भक्तीने देव तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत.
ते तुमच्या समस्या नक्कीच दूर करतील. नंबर दोन, पूजा करतेवेळी देवांच्या फोटोपासून किंवा मूर्तीपासून फूल किंवा फुलांचा हार तुमच्या दिशेने पडत असेल तर हा खूप शुभ संकेत आहे. यावरून समजतं की परमेश्वराची कृपा तुमच्यावरती झालेली आहे आणि लवकरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. नंबर तीन, पूजा करतेवेळी ब्राह्मण किंवा तुमचे गुरु किंवा गाय कोणीही तुमच्या घरी आले तर हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.